नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन, Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज जरा तुम्हाला वेगळ्या पद्धतीनं असा म्हणजे फॉर्च्यून बेसन आणि फॉर्च्यून ऑइल पासून केलेला खमंग असा म्हैसूर पाक दाखवणार आहे. तर त्याचं साहित्य आणि कृती मी तुम्हाला दाखवते. उद्धव पटवर्धन बोलते. मी आज आपल्या किचनमध्ये Fortune refined rice bran refined health तेलापासून आणि फॉर्च्यून बेसनपासून मी आज आपल्याला म्हैसूर पाक दाखवणार आहे. तर त्याचं साहित्य मी प्रथम तुम्हाला दाखवते. आता हे मी 300 ग्रॅम साधारणपणे बेसन घेतलं आहे. 300 ग्रॅम फॉर्च्यून बेसन घेतलं आहे. हे मी ते छानपैकी चाळून घेणार आहे. नंतर त्यामध्ये मी तेवढंच तेल घेणार आहे आणि एक 2 चमचे साजूक तूप घालणार आहे आणि तेवढीच ही साखर घेतली आहे मोजून. आणि त्या साखरेत आता मी साखर भिजेपर्यंत असं पाणी घालणार आहे आणि गॅस लावणार आहे. आणि ही थोडी वेलची. साहित्य याचं मोजकंच साहित्य आहे, फक्त ते करणं थोडं क्रिटिकल असतं, म्हणजे असं झटपट झटपट करायला लागतं. मी आता इकडे हळूहळू हे करायला ठेवलं आहे आणि मी बेसन पाक करायला ठेवला आहे. पाक म्हणजे एकतारी पाक करायचा असतो. आणि मी एका बाजूला इकडे तेल तापत ठेवणार आहे. ह्याच मापानं मी तेल घेणार आहे, त्याच्यात थोडं तूप घालणार आहे आणि मी ते तापत ठेवणार आहे. आधी मी हे बेसन चांगलं चाळून घेणार आहे. बेसन नेहमी चाळून घ्यायचं असतं, कुठेतरी गाठी असतात आत, त्याच्यासाठी बेसन नेहमी चाळून घ्यायचं असतं. मी ह्या मापानंच हे तेल इकडे गरम होत ठेवणार आहे आणि त्याच्यात थोडं 2 चमचे साजूक तूप घालणार आहे. एक वेगळा खमंगपणा येतो त्याला. आणि एका बाजूला हे मी पाक करत ठेवला आहे. हा पाक आपला एक तारी पाक झाला. साखर लागणार आहे बहुतेक. आता हा एक तारी पाक आपण झालाय का बघायचा. हा बघा, आता हा आपला किंवा असा हातानं चेक करायचा असतो. अजून जरा व्हायला हवा आहे. अगदी कच्चा पण पाक चालत नाही, कारण अगदी पाक कच्चा केला तर आपला म्हैसूर पाक मऊ होईल. आपल्याला मऊ पण नको आहे आणि एकदम कडकडीत पण नको आहे, त्याच्यामुळे आपण तो अजून थोडा पाक हे करून घेऊया. तोपर्यंत इकडे तेल तूप आपलं उकळतच आहे.
गरम होत ठेवलेलं आहे, ते गरम गरमच घालायचं असतात. ते नंतर दाखवते तुम्हाला. ते साहित्य खूपच कमी आहे, फक्त ते झटकन आणि असं शांतपणे करायला लागतं. इकडे तर झटकन, पण इकडे तर डोकं शांत ठेवून करायला लागतं जरा, पटकन बिघडू शकतं. अजूनही पाक जरा व्हायला हवा आहे. एक तारी पाक जवळजवळ झालेला आहे. फार घट्ट नाही आणि फार पातळ नाही असा पाक ठेवायचा असतो. आता मी या घडीला बेसन त्याच्यात घालणार आहे. हे जे आपण एक वाडगा बेसन घेतलंय, 300 ग्रॅम बेसन घेतलंय, ते मी याच्यात घालणार आहे. आणि घालून आता हे सारखं पीठ याच्यात टाकून आपण आता हे सारखं ढवळत राहायचंय. तर ही पुढची क्रिया झटझट व्हायला लागते. इकडे तर खमंग बेसन भाजलं पण गेलं पाहिजे आणि छान मिक्सही झालं पाहिजे. गॅस बारीक ठेवायचा. इकडे ते कलर बघा किती छान दिसतोय तो बेसनाचा. फॉर्च्यून बेसन वापरलेलं आहे. आता आपण या स्टेजला आहे बघा असं झालेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण याच्यात उकळतं तेल घालणार आहोत. जसं जसं आपण तूप तेल घालू तसं तसं त्याला जाळी पडत जाईल आणि ते तेल तूप जे घालतो आपण ते सगळं त्याच्यात मुरतं.
हे बघा कशी जाळी पडलेली दिसते ती, अशी जाळी पडायला हवी. तर ही बघा आपण वेलची पण टाकली त्याच्यात, खमंग होण्यासाठी वेलची पण टाकली. आपलं किती सुंदर असं मिक्सचर तयार झालेलं आहे. आता हे आपण तूप अजून आटवायचं आहे. वेळ वाटलं तर आपण चाळणीत घातलं तरी चालतं, म्हणजे चाळणीत घातलं की तूप सगळं बाहेर पडून जातं, तेल तूप जे काय असेल ते, नाहीतर डब्यात घेतलं तरीही चालतं, आपल्याला जसं हवं तसं. पण आता चांगलं छानपैकी आपलं मिक्स झालं आहे व्यवस्थित. हे बघा कलरही बदलला आहे. आता मी ते ट्रेत काढणार आहे, ट्रेत किंवा चाळणीत बघते, बाहेर पडून जाईल, म्हणजे एवढं तूप आपल्या पोटात जाणार नाही. झालं. तर आपण हे काढून घेऊया मिश्रण, चाळणीतच काढते. तर हे आपण याच्यात सेट करायला काढूया. किती सुंदर दिसतोय बघा. ह्या सगळ्या क्रिया झटझट करायला लागतात.
हे बघा किती सुंदर आपला कलर पण छान आलाय, खरपूस असा छान दिसतंय. तर थोड्या वेळानं आपण ह्याच्या वड्या काढायच्या. तर गरम असतानाच वड्या काढायला लागतात, नाहीतर त्या पडत नाहीत. गरम गरम असतानाच ह्याच्या वड्या करून घ्यायच्या आहेत. आपल्याला हव्या त्या आकाराच्या आपण वड्या करून घ्यायच्या आहेत. कडक झाल्या की त्या वड्या पडत नाहीत. असा हा आपला फॉर्च्यून बेसन आणि फॉर्च्यून ऑइलपासून केलेला खमंग असा मैसूर पाक तयार आहे. आता याचा व्हिडिओ मी कसा केला तो तुम्ही पूर्णपणे बघा. यापूर्वीसुद्धा मी तुम्हाला म्हैसूर पाक करून दाखवलेला आहे, पण हा जरा वेगळ्या पद्धतीनं केलेला आहे, त्याच्यामुळे हा तुम्ही माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. माझ्या यापूर्वीचे जुने व्हिडिओसुद्धा तुम्ही सगळे बघा आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.